आपण चाललो तर शंभूसाठी वॉकर घ्यायला, कारण शंभू आता 8 महिन्याचा झालेला आहे. त्याला आता चालायला म्हणजे उभा राहतो तो, चालायला एवढं येत नाही त्याला, पण तो काही घरातले काम वगैरे आवरून देत नाही पटपट. आता त्यामुळे काम वगैरे करताना भरपूर त्रास देतो. आता पहिल्यासारखा शांत बसत नाही. तो बघा झोपलाय कसा शांत. आता त्याच्यासाठी वॉकर घ्यायची आम्हाला. आपण जाऊयात आता त्याला वॉकर घेण्यासाठी दुकानावर. चला आता आपण जाऊयात वॉकर घ्यायला. तर बघा आता आपण मार्केटमध्ये आलो आता इथे. बघा आपण मार्केटमध्ये आता बघूयात आता वॉकर कुठे कशी काय कितीला बसती काय कशी छान वगैरे बघूयात आपण आता. आपण आता इथे शिरोण्यामध्ये आलोय. आता शिरोण्यात आपण बघूयात शंभूसाठी वॉकर घ्यायची आहे. आम्ही गेले 8 दिवस झालं आमचं चालू होतं वॉकर घ्यायची, पण आम्हाला काही टाइम भेटत नव्हता सचिनला कामातून. मग आज भेटला टाइम तर आम्ही आता वॉकर घेणार आहे त्याला. आता आम्ही टॉयचं शॉप बघतोय. बघा इथे आता आहेत लहान मुलांची खेळणी, तर इथे बघूयात आपण आता वॉकर शंभूसाठी.
पिऊला पण इथं घेतली.
पिऊला पण आम्ही याच दुकानामध्ये वॉकर घेतलेली, आता शंभूला पण इथेच बघणार आहे आम्ही. चला आपण जाऊयात आता वॉकर घेण्यासाठी आतमध्ये. चल ये आतमध्ये ये तू, चल. हां ये, चल ये. हे बघा असं शॉप आहे, पूर्ण सगळं टॉयज आहेत बघा, छोट्या मुलांचे मोठ्या मुलांचे सगळे भरपूर सारे टॉयज आहेत बघा इथे, छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंतचे टॉप आहेत.
हळू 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 असं असं पळवू नको.
आणि इथे गिफ्ट पण आहेत बघा इथे, सर्व लहान मुलांचे ते पूर्ण इथे. तर बघा आता ह्यांनी वॉकर आणि दाखवलेत,
ठीक आहे.
तर ते दाखवतात आता वॉकर सचिनला.
कम से कम 11 महीनों के तो भी 8 महीने का, 8 महीने।
लाइटिंग भी है, म्यूजिक भी है, 8 महीने ये स्टील की
तर हे वॉकर दाखवली त्यांनी शंभूसाठी.
और वो ये वाला, ये वाला।
सेम है।
इकडे असं गिफ्ट शॉप पण आहे त्यांना लहान.
इसके लेके हम इधर से लेके गए।
कितने में निकल गए?
तो मतलब ये जब नहीं चल रहे थे तब ना.
500 तक लास्ट आएगा, नहीं चाहिए तो 650 तक लास्ट आएगा.
गोल्डन म्हात्रे भाऊ आणतो आहे 2 मिनिटं.
इसमें लाइटिंग भी मिल
हो काका.
नाही तो सर्व दाखवले तुम्हाला साईज वाईज, त्यासाठी एकच वस्तू नाही दाखवली त्यांनी.
तर बघा, ही शंभूसाठी आम्ही वॉकर घेतली आणि शंभूसाठी पण पिंक कलरची वॉकर घेतली आणि पिऊसाठी पण ही पिंक कलरची आम्ही खुर्ची घेतली.
दिदी, ह्यातली कुठली तुला? कुठली? ही वाली, व्हाईट वाली?
पिऊ पिंकवाली घे ना, पिंक छान आहे.
चल ठीक आहे.
त्याच्या बघ बार्बीचं चित्र पण आहे, किती छान दिसते बघ.
कौन सा निकाल.
त्याच्यावरती नाही.
व्हाईट वाला. हाय कर, हाय कर, हाय फ्रेंड कर.
कुठली घ्यायची?
माल पडी रूम होता ना. अरे काय फुलं.
पिऊला बघा मित्रांनो, आता खुर्ची घेतलेली आहे बघा. बघा मित्रांनो, आम्ही पिऊला घेतलंय. हे माझ्या शंभू राजाला घेतलंय बघा मित्रांनो वॉकर. माझ्या दीदीला बघा, दीदी कशी बसली बघा. दीदीला घेतलंय. तिथं बोल हाय मित्रांनो. माझी बघा दीदी तुम्हाला मित्रांनो खुर्ची दाखवते. हे बघा माझा मित्रच आहे. हे बघा इथून घेतलंय बघा आम्ही. आता जातो आम्ही आता घरी.
उठ आता, चल झालं.
तर चला जाऊया आपण घरी. चलो दीदी, अपना खुर्ची लेके चलो.
ठेव आता, ठेव.
बाय कर काकाला, काकाला बाय कर.
तर बघा आता फायनली आमचं सगळं घेऊन जा आणि शंभूसाठी वॉकर आणि पिऊसाठी आम्ही खुर्ची पण घेतली आम्ही. तर आमची शॉपिंग पण झाली, करून काय घ्यायचं होतं आम्हाला सर्व. आणि आता बघा शंभू पण झोपलेला आहे, इकडे पिऊ पण दमली, ती बघा पाठीमागे जाऊन बसली आहे. आणि आता आम्ही फायनली झाले आमचं सगळं करून आणि भरपूर लेट पण झालेलं आहे. आता आम्ही घरी निघालो आता. तर चला आपण आता घरी जाऊयात आता. बघा हा बघा चिंचोली तलाव आहे, इथे ना गणपती विसर्जन वगैरे करतात बघा या इथे या तलावामध्ये. इथे गार्डन पण आहे छान मोठं.
चला मित्रांनो, आता आलोय मुंबईचा फेमस वडापाव आहे बघायचा. ते भाई वडापाव दे भाई. वडापाव मग खायला आलोय बघा मित्रांनो आम्ही इथं. एकदम ताजा ताजा वडापाव भेटतो मित्रांनो इथं. चला मित्रांनो, आता दिलेत बघा दोन वडापाव. वडापाव खातो या मित्राने दिलेत, माझे ओळखीचे मित्र आहेत.
आता फायनली आम्ही घरी आलो आणि सगळं आमची शॉपिंग पण करून झाली. पिऊ पण खुश झाली, ती खुर्ची घेतल्यामुळे ती पण खूप खुश झाली. आणि शंभूला तर वॉकर घ्यायचीच होती आणि वॉकर घेताना खुर्ची पण तिला दिसली, मग तिला ती खुर्ची पण आवडली. ती बोलली मला खुर्ची पण पाहिजे बोलली आता. मग ती बोलती सगळ्यांना मोठ्या खुर्च्यात, मला नाही, मी छोटी तर मला खुर्ची नाही. मग तिला पण खुर्ची घेतली आता, दोघे पण खुश झालेत ते पण.
तरी बघा आता पिऊची खुर्ची शंभू खेळतोय. हे बघा पिऊ तर गेलेली की त्याच्याजवळ खेळायला. पिऊ खुर्चीवर बघा कशी उभा राहिली, ते वाजते बघा ते आता, तर तिला ती मजा वाटते आता वाजलेलं. ते आता हे असं चालू राहील बघा आता दिवसभर. ती स्कूलमधून आली की अशीच करत राहील आता ती. शंभूला बघा मजा वाटते ती तशी वाजवती तर. तो बघा किती हसतोय. शंभू काय करते दीदी, दीदी काय करते? तो बघा शंभू वॉकरमध्ये बसलाय बघा. त्याला किती आवडले, किती मजा वाटते त्याला सगळं बघून. त्याला थोडं थोडंसं चालायला पण येते, पाय पण त्याचे पोचतायत ना, पंजे पोचतायत बघा, त्याने चालतोय मस्त. आणि बघा पिऊ पण बसली आहे तिच्या खुर्चीवरती. पिऊ दाखव तुझी खुर्ची. बघा पिऊची खुर्ची बघा,
बस.
छान आहे का तुझी खुर्ची? हे बघा पिऊ कशी त्याला सायकल हे करते बघा आता, ती वॉकरची सायकल सायकल चालू आहे बघा यांचं. हे बघा शंभूचे पाय बघा.
चेहरा दाखव शंभूचा.
शंभू ए काय, पिऊला किती हसायला येते, तिला खूप आनंद झाला, मजा वाटते तिला की मला खुर्ची घेतली. तिला वाटतं ह्या दोघांनाच खुर्च्यात, मलाच खुर्च्या नव्हती, तिला पण आता खुर्ची घेतली आता. ते आता रोज ना त्याच खुर्चीवर बसून ती जेवणार बसणार सगळं तिचं त्याच खुर्चीवर असणार आता उद्यापासून. तिचं जेवण करणं, अभ्यास करणं, खेळणं सगळं सगळं त्या खुर्चीवरच आता उद्यापासून ते. शुभ्रा दीदीकडे खुर्ची,
असल्या म्हणून मी का घ्यायची नाही, मला बी ही खुर्ची आवडली.
तुला ही खुर्ची आवडली?
हा.
बरं.
पुडी पुडी पुडी.
तर चला आता या ब्लॉगमध्ये आपण आज इथेच एंड करूयात आणि भेटूयात आपण एकदा नेक्स्ट एका ब्लॉगमध्ये.